शहर म्हणजे गोंड साम्राज्याची पुरातन राजधानी. या शहरातील हेमाडपंथी शैलीतील अनेक मंदिरे व वास्तू गतकाळाची आठवण देत असतात. याच काळात थेट पुरातन महाकाली मंदिराची प्रतिकृती असलेले मंदिर म्हणजे गणपती वार्डातील खटींच्या गणेशाचे मंदिर. नवसाला पावणारा गणपती अशी याची ख्याती आहे. पुरातन महाकाली मंदिर, अंचलेश्वर मंदिर, शहराचा दगडी परकोट व चार महाद्वारे ही ओळख आहे गोंडकालीन चंद्रपूर शहराची. गोंड शासकांनी अत्यंत धार्मिक वृत्तीने शहरातील श्रद्धाभाव जागृत ठेवला. याच काळात शहरातील गजबजलेल्या वस्तीत त्यांनी हेमाडपंथी गणपती मंदिराची स्थापना केली. कालांतराने गोंड राजवट लयाला गेल्यावर या मंदिराच्या देखरेखीकडे दुर्लक्ष झाले. याच काळात या भागात राहणाऱ्या खटी परिवारातील एका धार्मिक वृत्तीच्या महिलेने आपल्या जवळील संपत्तीच्या बळावर हे मंदिर पुन्हा उभे केले. म्हणूनच हे मंदिर खटींचा गणपती म्हणून ओळखले जाते. या मंदिरात सुबक अशी चतुर्भुज गणेश मूर्ती आहे. ही गणेश मूर्ती कुणी स्थापन केली याचा दाखला नसला तरी चंद्रपूरची धोरणी गोंडराणी हिराईने याची उभारणी केली असे मानले जाते. चंद्रपूरचे कुलदैवत देवी महाकाली मंदिराच्या शैलीशी या मंदिराचे साधर्म्य आहे, म्हणून हा तर्क खरा वाटतो. गेली अनेक वर्षे संकष्टी चतुर्थी असो वा गणेशोत्सव, अनेक धार्मिक कार्यक्रम मंदिरात उत्साहाने साजरे केले जातात. बैठ्या शैलीचे हे मंदिर आज नव्या रूपात दिसते. गणेश भक्तांच्या हाकेला साथ देणारा गणपती अशी ही याची ख्याती आहे. सध्या गणेशोत्सवानिमित्त हजारो प्रकाशमाळांनी मंदिर लखलखले आहे. या मंदिरातील विलोभनीय गणेशमूर्ती रुपेरी अलंकारात खुलून दिसते. या भागातील प्रत्येक शुभकार्य खटींच्या गणेशाला स्मरून सुरू केले जाते. शहराच्या गजबजलेल्या वस्तीतील गणेशाने शहरावरील अनेक विघ्ने दूर सारल्याचे स्मरण इथले ज्येष्ठ नागरिक आवर्जून करतात. गणेश उत्सवाची धामधूम, भक्तांचा राबता यामुळे सध्या बाप्पांच्या दर्शनाची खटींच्या गणेश मंदिरात रीघ लागली आहे. विघ्नहर्ता गणेश आपला पाठीराखा असल्याचे भक्त आवर्जून नमूद करतात.
मनोज तपासे.
काय स्टोरी आहे या गणपती?
मंदिराची स्टोरी अशी म्हणजे हे गोंडकालीन मंदिर आहे. गोंडकालीन मंदिर असल्यामुळे जेव्हा त्या राजाने हे मंदिराचं बांधकाम केलं, ते बांधकाम अधुऱ्या अवस्थेत होतं. त्याच्यानंतर हे बांधकाम राणी हिराई हिने आपल्या हाती घेतलं आणि मंदिराचं बांधकाम सुरू केलं. कारण राणी हिराईनं म्हणतात की महाकाली मंदिर जे बांधलं त्याच स्वरूपाचं हे मंदिर बांधण्यात आलं आहे. कारण तिचे कळस, त्या मंदिराचे कळस, या मंदिराचा कळस, तिचे मनोरे, या मंदिराचे मनोरे सेम टू सेम आहे. त्याच्यामुळे हे मंदिर तेव्हा बांधण्यात आले. कालांतराने इथे खटी नावाची एक व्यक्ती होती, स्त्री, ती सती गेली. तिचे जे धनदौलत होतं त्यावेळेस ज्या स्वरूपाचं असेल त्या मंदिराला मिळालं आणि मंदिराला मिळाल्यानंतर त्याच्यात ते डागडुगी मंदिराची करण्यात आली. पण पैसा अपुरा असल्यामुळे नंतर अने नावाचा एक भट येतं पुजारी म्हणून आला, पण मिळकत नसल्यामुळे तो पण पुजारी इथून निघून गेला. नंतर गुरे जनावरं इथं बसायचे न सगळे घाण करायची. त्याच्यानंतर वार्डातल्या लोकांनी एक असा ठराव प्रस्ताव केला की या मंदिराचा आपण जीर्णोद्धार करायचा. इथे एक वाचनालय खोललं. वाचनालय खोलल्यानंतर हळूहळू हळूहळू त्या मंदिराचा जीर्णोद्धार होत गेला.